प्रत्येक वस्तूची गॅरंटी आहे, पण याची नाही. म्हणून उठा उठा, सारासार विचार करा, उठा उठे, लवकर विचार करा. आणि महाराज विचार करून काय करावं? नामधरा कंठी कुणाची? विठोबाची. 33 कोटी देव आहेत. किती? 33 कोटी. पण त्याचंच का? त्याच्यासारखा उदार कोणी नाही.
उदार तो हरी ऐशी कीर्ती चराचरी.
त्याच्यासारखा दाता कोणी नाही, तोची एक दानशूर. त्याच्यासारखा कृपाळू कोणी नाही.
तुका म्हणे हात कृपेचा सागर.
नामासाठी पार.
बहु आहे करुणावंत अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, अनंत हे नाम.
टाळी.
बहु आहे करुणावंत अनंत हे नाम जा, अनंत हे नाम, अनंत हे
जरा इमानदारीनं वाजवा, जोरात जोरात जोरात. बहु आहे करुणावंत अनंत हे
वा,
करुणावंत आहे. बस. तुम्ही जर त्याचं नाव कंठा धारण केलं ना,
काय त्या उरली हे गळे अनेक.
वैकुंठ नायक जया कंठी, कंठी धरिला कृष्ण मान, कंठी धरिला कृष्ण मान.
कृष्ण
टाळी वाजवा.
धरिला कृष्ण
कंठी धरिला कृष्ण मान, कंठी धरिला कृष्ण.
हो कंठी धरिला कृष्ण
टाळी वाजवा.
कंठी धरिला कृष्ण
हा, अपघातनी प्रकाश, अपघातनी प्रकाश, काला वाटू एक, काला वाटू एक.
गजानी प्रकाश, अवघाजनी प्रकाश, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका,
धरिला कृष्ण मने, हा कंठी धरिला कृष्ण मने, अवघा
हा हा हा.
अवघाजनी
प्रकाश.
अवघाजनी प्रकाश.
कंठी धरिला कृष्ण मने अवघा जनी प्रकाश. काय सांगाव महाराज,
झोपा, टाळी वाजवा. देवाचं नाव कंठा धारण केल्यास आज आमची माझ्यापुढे उभा राहिलेली ऐका गडी आमचे सुरेशानंद शास्त्री एवढा प्रकाश का पडला? त्याचं नाव कंठा धारण आहे. टाळी वाजवा. आणि याने घ्यावे त्याचे नाम आणि तिशी करणे याचे काम. जाऊ द्या, थोडक्यात बोलतो. आपण जर देवाचं आवडीनं नाव घेतलं, देव आपलं काम केल्याशिवाय राहत. विशाल महाराज तुम्ही झाले की झाले? झालेले माणसं लगेच कळतील.
झाली समाधान तुमचे देखील चरण.
खरं सांगा विशाल महाराज, तुमच्या मंडळानं उगं तुमचं नाव घ्यावं. आज सोमवार आहे ना, है की? उगं तुमच्या मंडळानं तुमचं नाव घ्यावं. महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून, खालचे झोपले काय? महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून. विशाल महाराजाच्या मंडळीनं म्हणाव, विशाल महाराजाचं नाव घेते आजच्या कीर्तनकाराचा मान राखून. जोऱ्यात टाळी वाजवा, जोऱ्यात. महाराज विनोद म्हणून नाही, तुम्हाला गुदगुले झाल्या का नाही? हो म्हणा. अरे नाशक्या देहाचं नाव घेतलं, सामान्य देहाचं नाव घेतलं, तुम्हाला इतक्या गुदगुल्या होतात महाराज. मरेपर्यंत तुम्हाला पत्नी सांभाळायला लागते, हे तर त्यानं दिलंय ना.
जेने हा जीव दिला दान, जेने हा जीव
जने हा जीव दिला जने हा जीव दिला जने हा
टाळी वाजवा, टाळी.
दिला
हा तयाचे
तयाचे
करे ना चिंतन तयाचे
टाळी वाजवा, टाळी.
हा
तयाचे करेल चिंतन, तयाचे करेल चिंतन.
जगात
जीवन नारायण, जग जीवन नारायण.
जग जीवन नारायण, जग जीवन नारायण.
गाईला गोल तयाचे हे हो, टाळी वाजवा.
गाईन गुण
गाईला गोल तयाचे हे हे
गाईन गुण
हा हा हा, उडी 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 उडी, हा उडी उडी, हा हा, हट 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 हट.
थांबा थांबा थांबा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी. बाहेर बसलेले जोरात, बाहेर बसलेले टाळी. थांबा, टाळ टाळ जोरात. वा मृदंग टाळी जोरात जोरात टाळ मृदंग टाळी टाळ.
जोया भिवरेच्या तेरे जोया भिवरेच्या
जोया भिवारे चाकरी हा जोया
जोया भिवरेच्या जोया भिवरेच्या तेरी जोया भिवरेच्या तेरी जोया भिवरेच्या तेरी जोया भिवरेच्या
ज्याने हा जीव दिला दान तयाचे करी चिंतन जीवन नारायण गाईन.
तयाचे करीन नारायण गायन गुण तयाचे जीव दिला दान तयाचे करीन चिंतन.
जेने हा जीव दिला दान जेने हा तयाचे करीन चिंतन तयाचे जग जीवन नारायण जग गाईन गुण तयाचे जोया भिवरेच्या ते.
बस बस बस, उगं कुणाच्या अंगात येईल. मी एका ठिकाणी असंच म्हणलं, एका गड्याच्या अंगात आलं. ते जेव्हा उठलं आहा ओ हो नका नका. हा हुशार माणूस होता आमच्या हरिमहाराजासारखं. जेव्हा उडी मारली पक्क दाबून धरलं. त्या अंगात आल्यानं म्हणू लागलं सोडा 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 सोडा. हरी महाराज म्हणे कामून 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 कामून. ते म्हणला बिड्या मोडत्याल बिड्या मोडत्याल बिड्या मोडत्याल बिड्या मोडत्याल. त्या बदमाशाला बिड्या मोडलेल्या कळाल्यात. आणि लोक म्हणते त्याच्या अंगात देवी घुसली बिसरमीच्या खोका नाना
उठाला उठाला.
ऐका, त्यानं दिलंय, ऐका, त्याचं जर भजन केलं आवड
तुझी चिंता त्याशी सर्व आहे, तुझी चिंता त्याशी
चला चला हा
सर्व आहे तुझी चिंता त्यासी, सर्व आहे तुझी चिंता
आवडीने भावे हरी नाम घेसे, तुझी चिंता त्यासे
सर्व आहे, तुझी चिंता त्यासे सर्व
हा हा तुझे
हो आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्यासी
आहे.
सर्व तुझी चिंता त्यासी सर्व.
सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
थोर प्रेमाचा भुकेला.
हो हो हो, आता वाजली की 12. धीरेसे भजन.
विठाला विठाला.
विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला.
मला बरं वाटलं, मी बऱ्याच ठिकाणी जातो पण परमानं कोणी म्हणत नाही. आज एवढे प्रमाण म्हणाले टाळी वाजवा मला. हे आपल्या बीड जिल्ह्याचं भूषण आहे, परत टाळी वाजवा भूषण आहे. अहिल्यानगर जिल्हा आहे ना, हा आपल्या अहिल्यानगरचं भूषण आहे टाळी वाजवा. जाऊ द्या, नामधरा कंठी त्यांना दिलंय म्हणून त्याचं चिंतन करा, त्याचं भजन करा. आणि त्याला नामाची फार आवड आहे. कशाची आवड आहे? कशाची आवड आहे? आता एका वाक्यात बोलतो आणि टाईमच 8 तास आणतो. <laughs> हा, लय गडबड नाही, माझ्याकडे लक्ष द्या. आज्या मेळानं जन्मादेवाचं नाव घेतलं, बोला की आज्या मेळानं जन्मादेवाचं नाव घेतलं, किती नावाची आवड आहे देवाला. पण मरत्या खेपी यमान आपल्या दूताला बोलवलं. कुणाला? कुणाला? दूताला. इकडे या म्हणे, का जा, त्या आज्या मेळानं पापच पाप केले, त्याला बांधून आणा. कुणाला? कुणाला? आज्या मेळाला. यमाचे दूत निघाले. आता बरेचसे माणसं म्हणजे शास्त्री, मरतानी माणसाला काही कळत ऐका बरं काय, मरतानी जे कळते ते तारुण्यात कळत नाही. टाळी वाजवा कळायला असलं. मरतानी जे कळत आहे
तारुण्याच्या मध्ये न माने कोणाशी.
सदा मुसमुसे, अरे ते तारुण्यात कळत नाही. आजामेळ पडला बाजेच्या खाटवर, आपल्या इकडे खाटत म्हणते ती खाटावर आजामेळ पडला. यमाचे दूत पाहिले कुण? आजामेळानं. यमाचे दूत पाहिल्याबरोबर नारायणा धाव, नारायणा धाव, नारायणा धाव. यमाचे दूत म्हणले हे तर सप्त्यात झिग झिग झिगाट करीत होतं आणि आपल्याला पाहिल्या पाहिल्या नारायणा धाव नारायणा, हे आपलं गिराईक नाही. यमाचे दूत तिथं आलेले लाखपाळ आहे. यमानं बोलवलं इकडे या म्हणे, का काय झालं? ते तर आम्हाला बघितलं बघितलं नारायणा धाव, नारायणा धाव. यमानं सांगितलं नाव घेतं देवाचं, बस.
यम सांगे दूता तुम्हा तेथे नाही सत्ता, जेते होय कथा सदा घोष नामाचा.
नका जाऊ तया गावा नामधारका
नामधारकाच्या जीवा, नका
जाऊ तया गावा नामधारक
नामधारकाच्या जीवा,
सुदर्शन यावा फिरे भवती फिरे भवत नका नका जाऊ
नका जाऊ तया गावा नामधारकाचा जीवा, नका जाऊ तया गावा नामधारकाचा शिवा, सुदर्शन नामधारकाचा शिवा, नका जाऊ तया गावा
जाऊ तया नामधारकाच्या
नामधारक जीवा
नामधारकाचा शिवा.
जीवा.
जमलं झाकली मुठ. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या. बस देवाचं नाव घेते ना अंतकालेच मामे अंतकाळी ज्याच्या नामाले. माझ्याकडे लक्ष द्या. आज्या मेळाने जन्मात देवाचं नाव घेतलं नाही, मरत्या खेपी देवाचं नाव घेतलं, ते बी देवाचं म्हणून नाही,
पुत्राची या लोभे नष्ट म्हणे नारायण.
त्यासाठी इमान पाठविले, मुलाचं नाव घेतलं, पण स्वर्गातून इमान आलं. इतकी नामात ताकद आहे म्हणून नामधरा कंठी कोणाची? विठोबाची. महाराज आम्ही देवाचं नाम कंठात धारण केलं, सतत चिंतन केलं, फायदा का?
तयाच्या चिंतने निर्शिल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट,
टाळ वाजवा, टाळी टाळी टाळी,
तयाच्या चिंतने निर्शिल संकट,
टाळी वाजवा.
तयाच्या चिंतने निर्शिल संकट, तयाच्या चिंतने निर्शिल संकट,
तयाच्या चिंतने निर्शिल संकट,
टाळी टाळी टाळी.
कराल दुर्घट भव सिंधू, तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या
हा
तयाच्या चिंतने
चिंतने निर्जल
तयाच्या चिंतने निर्शिल संकट, तयाच्या चिंतने
हो सतत देवाचं चिंतन केलं, फायदा तयाच्या चिंतने निरशेल संकट. अर्जुनाची घोडी धुतली अनंते संकटे बहुत, देव उभा मागे उगवी कोडे. जाऊ दे, थोडक्यात बोलतो, केवढे संकट येऊ द्या, देव त्याचं चिंतन केल्यास निवारण केल्याशिवाय राहत. टाळी वाजवा राहत. एका वाक्यात बोलतो. आता जसा हा आपला नारळी सप्ताह चालू आहे, असा पांडवाचा यज्ञ चालला होता. कुणाचा? कुणाचा? पांडवाचा. आणि हे वैभव सगळ्याला चांगलं वाटतंय सुरेश बाबा, इतकं सोपं नाही बरं काय. एवढं वैभव उभा करण्यासाठी वाघाचं काळीज लागतंय महाराज. आडगाव हे आज आडगाव नाही, आडगाव आज आमच्या तुकाराम बाबाच्या यादीमध्ये आहे. टाळी वाजवा, यादीमध्ये आहे. आणि एक वाक्य बोलतो, असा चालला पांडवाचा यज्ञ चाललाय, हे दुर्योधनाला कळलं. कुणाला कळालं? कुणाला? दुर्योधनाला. दुर्योधनाला सहन झालं. दुर्योधनाच्या जातीची माणसं आणि संपली. स्वतःही काही चांगलं होत नाही, दुसऱ्याचंही केलेलं बरं वाटत वाटत. दुर्योधनानं दुर्वास ऋषीला बोलवलं, 4 महिने सेवा केली. किती? वरंबुरी प्रसन्न, बोल काय आपली इच्छा. महाराज स्त्रियांना थाली दिली आहे, दिवसभर अन्नदान ज्ञानदान यज्ञ चालू आहे. रात्री 12 वाजता जा आणि सत्वहरण करा. कुणाचं? कुणाचं? वा, पांडवाचं. दुर्वास ऋषीनं सांगितलं, दुर्योधना तुझं नाव बी दुर्योधन आणि करणी बी. एकटा म्हणलं तुमचं नाव काय? म्हणला गंगाधर. आंघोळ नाही महिनाभर, काय हेंड घालाव. एकाला म्हणलं तुमचं नाव काय? म्हणला प्रकाश. दिवसा बॅटरी घ्यावं लागते, प्रकाश कुठं आहे? हे तरी बरं. एका बाईला म्हणलं ताई तुमचं नाव काय? म्हणले निर्मळा. आणि घरादारला बुरा आला, <laughs> महिन्याला एकदा झाडी ती काय निर्मळा. मी इथल्या सोडून सांगायला बरं का. एका बाईला म्हणलं ताई तुमचं नाव काय? म्हणले शांताबाय. आणि शेजारीला भांडल्याशिवाय करमत. अरे नाव बी कसं असावं, ज्ञानोबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम. टाळी वाजवा, काय ताकद आहे नावात. ऐक दुर्योधना, तुझं नाव बी तसंच करणी बी. अरे माझ्यासारख्यानं काय होईल? पांडवाचा अधिकार साधा आहे का? पाहाती पांडवो अखंड वनवासी, परित्या देवासी आठवी रे.
झोपा.
काय त्यांचा अधिकार? ज्ञानदेव म्हणे यासाची खुना द्वारकेचा राणा पांडवा घरी घरी रे
घर.
जोरात टाळी वाजवा. अरे काय त्यांचा अधिकार आहे? माझ्यासारख्यानं तिथं जावं. ऐका, दुर्योधना अशा भयावर सारल्या. कुण कुण 4 महिने अन्न खालतं कुणाचं? झोपले काय? कुणाचं? दुर्योधनाचं. म्हणून माझी विनंती आहे तरुण मंडळी.